राजकारणामुळे सख्खे भाऊ पक्के वैरी होण्याचे प्रकार अनेक ठिकाणी पाहायला मिळतात. असाच एक प्रकार विटा नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने जनतेसमोर येऊ लागलेला आहे. भाजपातून थोरला, शिंदेसेना पक्षातून धाकटा असे दोन सख्खे भाऊ निवडणुकीच्या रिंगणात एकमेकांसमोर उभे ठाकणार आहेत. विटा नगर परिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 13 अ मध्ये भाजपमधून प्रशांत विश्वनाथ कांबळे तर शिंदेसेनेतून त्यांचे धाकटे सख्खे बंधू भालचंद्र विश्वनाथ कांबळे या दोघांनी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. सत्ताधारी गटाचे नेते माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांचे निकटवर्तीय समर्थक विश्वनाथ कांबळे आणि माजी उपनगराध्यक्ष मालती कांबळे यांचे दोघे पुत्र, परंतु आता त्यांचे धाकटे पुत्र भालचंद्र कांबळे यांनी शिंदे सेनेचे आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली धनुष्यबाण हाती घेतलं आहे. प्रभाग क्रमांक 13 अ मध्ये अनुसूचित जाती पुरुष आरक्षण असल्याने शिंदे सेनेने भालचंद्र कांबळे यांना उमेदवारी दिली. त्यानंतर भाजपाने त्यांचे ज्येष्ठ बंधू प्रशांत कांबळे यांना उमेदवारी दिली. त्यामुळे विटा नगर परिषद निवडणुकीत यावेळी सख्या भावात टक्कर अपेक्षित आहे. Bureau report, SBN Marathi, Vita.